ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते महाराष्ट्र राष्ट्रवादी किसान सभेचे प्रदेशाध्यक्ष वसंतराव बनकर, आमचे पत्रकार मित्र विजयराव पोखरकर, शांतारामजी काळे आणि इतर, आणि या ठिकाणी आलेले अधिकारी. गेले अनेक दिवस वारंघुशीच्या सरपंच आणि वारंघुशीचे गावकरी सातत्यानं प्रशासनाशी पाठपुरावा करत होते. मी सुद्धा जेव्हा जेव्हा तहसीलदारांकडे मीटिंग झाली तेव्हा आपल्या इथले पी I Sarode sir यांना सातत्यानं वारंघुशी गाव हे किती महत्वाचं आहे दारूच्या बद्दल हे त्यांना सांगत होतो. एकदा त्यांना प्रत्यक्ष शांताराम बापूंनी माझा सत्कार ठेवला, त्या दिवशी त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांना मी सांगितलं की वारंघुशी या गावातली दारू ही हाताबाहेर गेलेली आहे. आपल्या सरपंचांचा आणि त्यांचं मी फोनवर सुद्धा बोलणं करून दिलं. पण सहनशक्तीला सुद्धा एक मर्यादा असते आणि त्या सहनशक्ती संपल्यामुळं या साऱ्या गावातील नागरिकांनी थेट एस पींपासून सगळ्यांना निवेदन देऊन आज नाईलाजानं इच्छा नसताना आज हे आंदोलन केलेलं आहे. आमचा आदिवासी माणूस हा सहनशील आहे, तो जोपर्यंत सहन होईल तोपर्यंत सहन करतो, परंतु दारूने जेव्हा गावातली माणसं मरायला लागली, गावातली तरुण मुलं जेव्हा आज लिव्हर खराब होऊन आजार होऊन मरतायत, अपघातात मरतायत, आणि तेव्हा मात्र या सगळ्या माय भवानींचा आज संताप अनावर झालेला आहे, हे आपण समजावून घेतलं पाहिजे. मला वाईट असं वाटतं की दोन हजार सहा साली याच राजूर गावामध्ये दारूबंदी झाली. ती फक्त राजूरची दारूबंदी नव्हती, तर संपूर्ण चाळीसगाव डांगणातल्या भाग दारूमुक्त होईल असं आम्हाला वाटलं होतं. त्याच्यानंतर पहिली दिवाळी आली तर आदिवासींनी आनंदाने ती दिवाळी साजरी केली की खऱ्या अर्थानं आज दारू बंद झालेली आहे. पण आज वीस वर्ष होत आहेत, त्याचा परिणाम इतका फक्त झाला की गावोगावी अवैध दारू तयार झाली आणि पोलिसांना आणि एक्साईजला एक उत्पादनाचं नवं साधन मिळालं. दुर्दैवानं आज गावोगावचे लोक जो रिपोर्ट देत आहेत तो त्याच प्रकारचा आहे की पोलिसांच्या आशीर्वादाशिवाय किंवा पोलिसांच्या सहकार्याशिवाय आज दारू धंदे सुरू नाहीत. आज खडकीसारखं गाव आहे, आज त्या गावामधली माणसं दारू विरुद्ध उभं राहायचं धाडस करत नाही, तितके ते घाबरलेले आहेत. याचं कारण पोलिसांच्या आशीर्वादाने आज खडकीमध्ये दारू चालू आहे, शिस्वतमध्ये दारू चालू आहे. मी परवा दिवशी गावाहून आल्यानंतर तालुक्यातल्या सगळ्या सरपंचांना फोन केले तर सगळे सरपंच सांगतात की साहेब दारूचं थोडे दिवस दबाव पडला आणि परत दारू सुरू झाली, वरच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर दारू चालू आहे. आज राजूसारखं गाव की ज्या ठिकाणी पी I आणि सगळे अधिकारी बसतात तर पाच ते सहा ठिकाणी दारू चालू आहे, न्यायालयाच्या भिंती शेजारी दारू विकली जाते. आमचे शांताराम बापू आणि सगळे पत्रकार ह्या बातम्या देऊन अक्षरशः कंटाळलेत. राजूरच्या कोणत्याही माणसाला विषय काढला दारूचा तो दारू सोडून बोला. इतके लोक दारू या विषयाला आता वैतागलेले आहेत. याचं कारण काहीच होत नाहीये. दहा दहा वीस वीस केसेस झाल्या फक्त याच्यामधून पोलिसांचे हप्ते वाढले, एक्साईजचे हप्ते वाढले, याच्या पलीकडे काही घडलेलं नाही.
आणि म्हणून मला असं वाटतं की पोलिसांना आणि एक्साईजला या ज्या माय भगिनी आहेत, आता वसंतराव मनकरांनी खूप चांगला मुद्दा मांडला की श्रीमंतांची दारू आणि गरिबांची दारू या दोन प्रकारच्या दारू आहेत. ज्यांच्या पैशाला माज आहे त्या दारूबद्दल आम्ही कधीच बोलत नाही. आम्ही त्या दारूबद्दल बोलतो की जे दारू हिसकून बायको बायकोचे घेणाऱ्या नवऱ्याच्या दारूबद्दल आम्ही बोलतोय. आम्ही त्या दारूबद्दल बोलतोय की जिथे आदिवासी आणि गरीब माणसं अपघातामध्ये मरतायत. आम्ही त्या दारूबद्दल बोलतोय की लिव्हर खराब होऊन लाखो रुपयाचा खर्च करून आमचे तरुण मुलं मरतायत. आम्ही त्या दारूबद्दल बोलतोय. आणि म्हणून पोलिसांना आमचा राग यायचा असेल जरूर येऊ द्या, एक्साईजला आमचा राग यायचा जरूर येऊ द्या, पण आम्ही त्या माणसांसाठी बोलतोय की ज्यांचे संसार आज खऱ्या अर्थानं दारून उद्ध्वस्त झाले. आज भर पावसामध्ये काही हौस आली का लोकांना कामं बुडून या ठिकाणी येण्याची? पण या माय भगिनी अक्षरशः स्वतःच्या पैशानं संगमनेरला कुठे डीवायएसपीची भेट घे, कुठे तहसीलदारांची भेट घे, निवेदन घेते, दिवसभर बिचारे सगळे लोक फिरत होते. म्हणजे पगार तुम्ही घ्यायचे आणि कामं या लोकांनी करायचे, दारू थांबवायचे, हा काय प्रकार आहे? आणि मी पुन्हा एकदा सांगतो की पोलिसांनी जर ठरवलं तर दारू थांबवू शकते. आमदारांनी मध्यंतरी एप्रिल महिन्यामध्ये मिटिंग घेतली, पासष्ट गावांमध्ये दारू विकली जात होती, पण पोलिसांनी आणि एक्साईजला त्यांनी दडपण आणल्यानंतर, आम्ही कार्यकर्त्यांनी दडपण आणल्यानंतर बऱ्यापैकी दारू काही गावांमध्ये बंद झाली. पण माझी नाराजी आहे की राजूर परिसरातली दारू सरोदे सर थांबत नाहीये. तुम्ही एकही गाडी अजून पकडलेली नाहीये की भंडारदाऱ्याची जी दोन देशी दारूची दुकानं आहेत त्या दुकानातून दारू येते. दारू कुठून कुठून येते हे सगळं माझं पाठ झालंय. घारगावून या ठिकाणी दारू येते, भंडारदाऱ्याच्या दारू दुकानातून दारू येते. एक्साईजच्या अधिकाऱ्यांना मला असं म्हणायचंय की तुम्हाला काय एवढं मुश्किल आहे ते भंडारदाऱ्याच्या दुकान सील करणं? आज जाऊन तुम्हाला स्टॉक चेक केला तर आता त्याच्यामध्ये त्रुटी जाणून आता तुम्ही ब्रिज केस करून एक्साईजला तुम्ही कलेक्टरकडे, आम्ही त्याचा पाठपुरावा करू. भंडारदाऱ्याची दोन दुकानं जर तुम्ही बंद केली, ब्रिज केस केल्या तर हिंमत नाही परत या गावात त्यांची दारू द्यायची. दारू काय आकाशातून येत नाही किंवा पाताळातून येत नाही, ती एक्साईजच्या लायसन परवाना असलेल्या दुकानातून येत असते. आणि म्हणून घारगावून येणारी दारू, राजूरला भंडारदऱ्याची येणारी दारू आणि संगमनेरला येणारी दारू हे तीन स्पॉट फक्त एक्साईजने बंद करावेत आणि पोलिसांनी त्या त्या ठिकाणी जाऊन दारू थांबवावी, एवढीच फक्त आमची इच्छा आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की कायदा तोडण्याच्या बाजूचे आम्ही नाहीत. मी स्वतः आल्यापासून पी आयना तीन फोन केलेत की लोक रखडलेत, लवकरात लवकर हे आंदोलन मिटलं पाहिजे, कारण आम्ही त्या त्या वृत्तीचे नाहीच आहोत कोणी लोक. पण ही वेळ का आली याला तुम्ही जबाबदार आहात, गावकरी जबाबदार नाही. आणि रस्त्यावरचं शेवटचं आंदोलन असेल, या बायकांच्या संयमाची परीक्षा पाहू नका. लिंगदेवमध्ये अशाच आदिवासी महिलांनी दारूची दुकानं फोडली, याच विरगाव फाट्याला अशीच दुकानं फोडली, पिंपळगावला फोडली. कायदा हातात घेण्याचे मी समर्थन करणार नाही, पण लोक असं का करतात? तुम्ही जर इथून पुढे दारू थांबवली नाही, तर याच बायका हे जे तीन दारू विकणार आहेत त्यांच्या घरातले खोके रस्त्यावर फोडून याच रस्त्यावर तुम्हाला फुटलेल्या बाटल्या दिसतील आणि याला तुम्ही जबाबदार असाल हे तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून दारू जर खऱ्या अर्थाने थांबवायची असेल तर या गा हे गाव पूर्ण दारूमुक्त झालं पाहिजे. मला खात्री आहे की अजून आठ दिवसानंतर दारू विकली जाणार नाही, कारण त्यांच्यात त्यांनी या गर्दी पाहिलेली आहे. पण पुढच्या पंधरा दिवसामध्ये, महिन्यामध्ये मी सर्वजणांना असं सांगेल की किमान सातत्याने या ठिकाणी झाले पाहिजे. वसंतरावांनी जो मुद्दा मांडला, मालकावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. तुम्ही असं म्हणताय की त्या दुकानदारावर बावीस गुन्हे दाखल आहेत, मग तो तडीपार का नाही आजपर्यंत? आज राजूरचे जे दारूवाले आहेत ते तडीपार का होत नाहीत? आणि म्हणून यांच्या तडीपारीचे प्रस्ताव आजच्या आज मी या ठिकाणी आमच्या मागण्या सांगतो. आमची पहिली मागणी आहे की या तीन जे विकणारे दुकानदार आहेत यांच्या वर तुम्ही तडीपारीचे गुन्हे दाखल करा, त्यांचे त्र्याण्णवचे प्रस्ताव त्यांच्यावर बनवा. दुसरी मागणी आमची अशी आहे की एक्साईजच्या संदर्भामध्ये भंडारदऱ्याच्या ज्या दोन दुकानातून दारू येते या दोन दुकानांवर आजच ब्रिज केस करून ती दुकानं सील झाली पाहिजेत. तिसरी मागणी, भंडारदऱ्यावर येणाऱ्या गाड्या रात्री चेक पॉइंट बनून घाटामध्ये रंध्याच्या ठिकाणी या पोलिसांनी त्या बाटल्या पकडल्या पाहिजेत. आणि चौथी मागणी अशी की दारूच्या आदिवासी भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी विकली जाते त्या त्या ठिकाणी तुम्ही काय करणार हे लिखित आश्वासन आम्ही दिलं पाहिजे. मी सर्वोदय सरांना आणि एक्साईजला सांगतो की पंधरा ऑगस्टला आम्ही उपोषणाची नोटीस आमदारांनी आणि मी दिली होती. तुम्ही प्रयत्न करतोय सांगितल्यामुळे आम्ही ती मागे घेतली. पण जर पुढच्या आठ दिवसामध्ये पूर्ण या आदिवासी डांगण भागामध्ये जर दारू बंद झाली नाही तर राजूर पोलीस स्टेशन समोर आमदार साहेब, मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते आमरण उपोषण करतील आणि एस पी आल्याशिवाय आम्ही तिथून उठणार नाही. इतकंच सांगतो आणि थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.